काठी पण नाही आपल्याकडे.
इकडे या साईडला असेल, अलीकडे पाय ठेवाय असेल तिथंच.
हा, ठेवतो ते.
अरे बरं आहे.
हा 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 अरे त्याचं तोंड खाली. जयवंत थोपटे यांच्या शेतामध्ये ते पाणी सोडायला गेले असता शेताच्या विहिरीमध्ये मोर जखमी अवस्थेमध्ये पडलेला त्यांना समजल्यावरून त्यांनी तात्काळ वन विभाग भोर यांना कळवले आणि त्या कळवल्यानंतर आमचे वनपरिक्षेत्र अधिकारी श्री शिवाजी राऊत साहेब आणि SL Munde साहेब यांनी तात्काळ आम्हाला सूचना दिल्या आणि त्या सूचनेच्या आधारे आम्ही तात्काळ आमचे वनरक्षक पूनम माने आणि सोबत आमचे मजूर आणि सोबत गावाचे सर्पमित्र श्री अनिरुद्ध बर्वे आणि त्यासोबत समीर कदम हे आमच्या समवेत आले आणि त्यांनी तात्काळ विहिरीत उतरून दोरखंडीच्या सहाय्याने तो जखमी असलेला मोर तात्काळ बाहेर काढला. परंतु मोर बाहेर आल्याच्या नंतर त्याची जी काही शारीरिक अवस्था होती ती उडण्यायोग्य नसल्यामुळे तर तात्काळ आम्ही त्याला प्रथमोपचार भोरच्या रुग्णालयात केलं आणि तिथून आम्ही पुढील उपचारासाठी आज 27 तारखेला पिंगोरी येथील ट्रीटमेंट सेंटरला आम्ही तिथे घेऊन गेलो आणि तिथं ॲडमिट केलं आणि 2 दिवसानंतर डॉक्टरांशी विचारून आम्ही सदरच्या मोराला पुन्हा त्याच्या नैसर्गिक अधिवासामध्ये आज या वेळेमध्ये आम्ही त्याला अधिवासात मुक्त केलं आणि त्यामुळं आज तो मोर सुस्थितीमध्ये नैसर्गिक अधिवासामध्ये आम्ही त्या या ठिकाणी मुक्त केलेला आहे. धन्यवाद.
India Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.